नमस्कार मंडळी, Snehalata lifestyleमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आपण एरवी काजू कतरी बनवतो, तर आज आपण शेंगदाण्याची बनवायची आहे. इथे मी अशी 2 वाट्या शेंगदाणे घेतले आणि गॅस चालू केलेला आहे. आपण भाजून घ्यायचे. या वाटीने मी 2 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे छान निवडून घ्यायचे आणि हलकेसे भाजून घ्यायचे. भाजून म्हणजे छान आतून पण भाजले पाहिजे, पण आपल्याला जाळायचे नाहीत, कारण आपल्याला ह्याच्या वड्या करायच्यात ना, त्याच्यामुळे आपण ह्या जाळायचे नाहीत. आणि गॅस एकदम मिडियमवर ठेवून आपल्याला छान असं मस्त भाजून घ्यायचे. शेंगदाणे छान तुम्ही निवडून घ्या, खौट वगैरे असतील तर ते काढून टाका. आणि इथे मिडियम गॅसवर आपण शेंगदाणे भाजणार आहोत छान असे. हे बघा, आता आपले शेंगदाणे भाजत आले. आपल्याला खूप जाळायचे नाही, कारण आपल्याला त्याच्या वड्या करायच्या, त्यामुळे त्या काळ्या वगैरे दिसू नये. असे जरा टरपलं निघायला लागली ना, अशी अशी टरपलं निघायला लागली की आपण बंद करायचा गॅस, कारण आपली कढई गरम आहे, त्याच्यात आणखीन आपले भाजून जातील शेंगदाणे मस्तपैकी. आणि आता हे पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचंय आणि त्याची सालं आपल्याला सगळी काढून घ्यायची आहे. आपल्या कढई गरम असते, आपण सतत हलवत राहायचं ना तर ते जळतील. आता त्याचा आवाज पण यायला लागला, म्हणजे आपले ते छान असे खरपूस भाजलेले आहेत मस्तपैकी. किंवा तुम्ही भाजलेले शेंगदाणे असे सालं काढलेले शेंगदाणे पण तुम्ही आणू शकता. पण कशाला ना, आपल्या घरी असतात शेंगदाणे, सालं काढायला फारसा काही वेळ लागत नाही, सालं पटापट निघतात. आता ही थंड झालं ना की आपण छान सालं काढून घेऊया त्याची. आता बऱ्यापैकी आपले थंड झाले शेंगदाणे. आता आपण काय करायचं, एका फडका घ्यायचा चांगला स्वच्छ आणि त्याच्यात हे बघा, मी असं फडका घेतलेला आहे छान, आणि याच्यात हे असे चुरगळून घ्यायचे चांगले, म्हणजे ना सालं पटापटा निघतात. मी सगळे चुरगळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, आता मी शेंगदाण्याच्या सगळी टरपलं काढून टाकलेली आहे आणि ही काढणं खूप गरजेचं आहे. कुठे राहिलं असेल तर ते काढून टाका, कारण टरपलं नको. ह्या सगळ्या मी फडक्यात अशी चुरगळून मस्त लाटून घेतली आणि सगळं मी असं याच्यामध्ये फडक्यामध्ये काढून घेतली आहे सालं त्याची सगळी. सालं राहता कामा नये त्याच्यामध्ये, एवढाच फक्त त्रास होतो, बाकी काही त्रास नाही. छान आपल्या 2 वाट्या आपले मस्त असे असे दिसले पाहिजे, लाल वगैरे दिसायला नको, अशी छान असे सफेद दिसले पाहिजे, म्हणूनच बारीक गॅसवर वाटायचे. तर आता आपण काय करायचं, हे अर्धे अर्धे करून वाटायचे आणि मिक्सर चालू बंद करायचं आहे आपल्याला, कारण एकदम तुम्ही खूप वाटाल ना तर ते काय होईल माहिती आहे, त्याचं तेल निघेल. तर आता मी थोडेसे घेतले, अर्धे घेतले त्याच्यातले, सालन परत दिसत असतील तर ती काढून टाकायची.
आणि इथे आपण ना अगदी पाव वाटी मिल्क पावडर घेतली तर त्याच्यातली अर्धी पहिल्या याच्यामध्ये टाकायची मिक्सरमध्ये थोडीशी. मी मिक्सरमध्ये थोडीशी पावडर टाकून घेतलेली आहे आणि अर्धी पावडर ह्याच्यामध्ये टाकणार आणि आपण चालू बंद करून वाटणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे माझी वाटून झालेली आहे. हे बघा, चालू बंद करायचा, एकसारखा मिक्सर लावायचा नाही, नाही तर त्याचं तेल निघू शकतं. म्हणून ही अशी हे करायचं ना. आता ही आपल्याला सगळी चाळून घ्यायची आहे. नाही तर काय होतं, कधी कधी शेंगदाण्यांचं तेल निघतं आणि मग आपल्याला हे होत व्यवस्थित आपल्याला होणार नाही वडी. अशी आपण चाळून पण घेणार आहोत. हे बघा, इथे बारीक पडतंय ना, बघा तुम्ही, असं छान चाळून पण घ्यायची आपल्याला, म्हणजे जे काही शेंगदाणे राहिले असतील ते साईडला होतील आणि अशी मऊ पेस्ट आपल्याला मिळेल. हे बघा, अशी आपल्याला सगळं चाळून घ्यायचंय मस्तपैकी. मी हे सगळं चाळून घेते. हे बघा, छान असं चाळून घेतलेली आहे, त्यामुळे मस्त आपली पावडर मिळालेली आहे आपल्याला. आणि हे बघा, इथे एवढं असे कण राहिलेले आहे चाळल्यामुळे, त्यामुळे चाळून घ्यायचे नक्की. आणि आता आपण हे काढून घेऊया आणि याच कढईमध्ये आपण पुढच्या कृतीकडे वळूया. आता आपण ज्या वाटीने 2 वाट्या शेंगदाणे घेतले होते ना, त्याच वाटीने आता 1 वाटी आपण साखर घ्यायची आहे आणि अर्धी वाटी थोडंसं पाणी घालायचं त्याच्यामध्ये. साखर बुडेल एवढंच पाणी घालायचं आहे. आणि छान हे आता आपल्याला ना असं म्हणजे एक तारी पाक नाही करायचं आहे आपल्याला, हे सतत हलवत राहायचं. एक तारी पाक नाही करायचं आपल्याला. साधारण चिकट चिकट लागलं ना हाताला, असं म्हणजे थोडीशी असं चिकट वाटलं, असं गुलाबजामला कसं करतो आपण जरा चिकट चिकट तसं, कारण आपण नंतर हे टाकणार तर तो शिजवून नंतर एक तारी पाकासारखंच होणार आहे. तर आता हे काय करायचं, छान आपली साखर विरघळून घ्यायची आहे आपल्याला. अगदी एक तारी कडक पाक नाही करायचा आहे, त्याच्या जवळपास करायचा आहे आपल्याला पाक. कडक केला ना पाक एक तारी अगदी, तर मग काय होईल, वड्या आपल्या एकदम कडक होतील. आता ही साखर विरघळून द्यायची आहे पूर्ण. हे बघा, आता बऱ्यापैकी आपला चिपचिपा पाक झालेला आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही पाहिजे तर केवडा इसेन्स किंवा रोज इसेन्स थोडासा 2 थेंब घालू शकता. नसेल तर वेलची पूड घाला थोडी. वेलची पूड पण नसेल तर काही नाही घातलं तरी चालेल. आता काय करायचं, आपण गॅस बंद करायचा थोडा वेळ, कारण ही आपली पावडर पूर्ण मिक्स करून घ्यायची आपल्याला. तर आता मी गॅस बंद करते आणि ही पावडर सगळी आपल्याला घालून घ्यायची आपण केलेली, कारण ते सगळं एकजीव झालं पाहिजे आपलं. आता हे छान आपण एकजीव करायचं.
सगळं मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला एकत्र. हे बघा, आपण छान एकजीव केले आता आणि आता आपण ते थापून घ्यायचे मस्तपैकी. आपला गोळा झालेला आहे, त्याची काळजी घ्यायची. आता आपण थोडंसं तूप घालूया याच्यामध्ये. एक चमचाभर आपल्याला तूप घालायचं आहे. आणि इकडे आपण तूप लावून पेपर, बटर पेपर असेल तर बटर, नाही तर प्लास्टिकच्या पेपरवर आपण तूप लावून आधीच तयारी ठेवायची आहे आपल्याला. हे बघा, छान आपला गोळा झालेला आहे. आता हा पटकन होतो. हे बघा, तुम्ही बघता इथे गोळा तयार झालेला आहे आपला मस्त. तो चिकट असतो म्हणून जरा थोडी मेहनत लागते. हे बघा, आपली कढई पण छान अशी प्लेन झाली आहे बघा. आता हा आपण गॅस बंद करायचा आहे आणि छान हलवून घ्यायचं आहे मस्त. अजून मी गॅस बंद केलेला नाही. हे बघा, छान गोळा झालेला आहे आपला. असा गोळा झाला पाहिजे. आता मी गॅस बंद करते आणि छान हलवून घेते याला. आणि मग हा गोळा आपल्याला थापून घ्यायचा आहे. बघा किती छान गोळा झालाय ना आपला. थोडासा कोमट होऊन द्यायचा आहे आपल्याला. हे बघा, आपला छान असा गोळा झालेला आहे. तो अजून गरमच आहे. असं छान असं हे करून घ्यायचं त्याला बटर पेपरवर. हे बघा, तुम्ही बघा, आपला छान असा गोळा झालाय ना. आता त्याचं असं असं बनतंय, म्हणजे तो आपला लाटण्याजोगा झालेला आहे. हे बघा, बघा तुम्ही बघा, हे बघा छान गोळा झाला. आता आपण काय करूया, त्याला लाटून घेऊया. तर माझ्याकडे इथे एक बटर पेपर आहे. किती आपल्याला जाड हवाय त्याप्रमाणे आपण करून घ्यायचंय. हात भाजतोय माझा. असं आपल्याला लाटून घ्यायचं. मला इथे वर जमत नाही, मी खाली लाटते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, मी असं छान अशी लाटून चांदीचा वर्क वगैरे लावलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर नका लावू, असेल तर लावा. आता मी याचे काप करून घेते सुरीनी, कारण त्या वड्या त्रिकोणी असतात ना, मग आपण त्रिकोणी शेप द्यायचा आहे त्याला. पट्टी असेल तुमच्याकडे तर पट्टीनी करा.
आता आपण असं असं करून घेऊया. मी आता अशा सगळ्या वड्या कापून घेते व्यवस्थित. हे बघा, माझ्या वड्या अशा कापून झालेल्या आहेत. माझ्याकडे पट्टी नसल्यामुळे त्रिकोणी व्यवस्थित मला कापता नाही आल्या. आता आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया मस्तपैकी. लगेच तयार आहे आपल्या. तुम्ही बघता ही साईडची कडक निघालेली आहे, ती पण किती छान दिसते बघा. आता आपण ह्या सगळ्या काढून घेऊया डिशमध्ये. आहा, आपली किती शेंगदाण्याची काजू कतरी मस्त, काजू नाही म्हणता यायचं, शेंगदाण्या कतरी म्हणता येईल. आणि खूप छान झालेली आहे. तुम्ही बघा जवळून पण खूप सुंदर आणि चव पण तशीच लागते आहे काजू कतरीसारखी. आपण बाहेरून किती महागातली आणतो काजू कतरी, त्यापेक्षा ही नक्की करून बघा, करायला सोपी आहे. फक्त शेंगदाणे जास्त अगदी काळे होऊन द्यायचे नाही, पाक एकदम कडक होऊन द्यायचा नाही, बाकी पटकन होते आपली ही शेंगदाणा कतरी. तर तुम्ही आवडली तर नक्की लाईक करा. snehalata's lifestyleवर जाऊन नक्की बेल बटन दाबा. आणि मैत्रिणींना मी एक खाऊन दाखवते. आणि जर समजा तुमच्याकडे हे याचं सिल्वर हा हे नसेल चांदीचा वर, तर तुम्ही असं केशराचं पाणी घ्या आणि केशराचं पाणी जरी असं इथे लावलं तर हे बघा किती छान दिसते बघा, आपलं शाई दिसते ना, हे बघा छान छान आपल्या हे दिसतं. मला फक्त काय झालं माहितीये, ते कटिंग करायला माझ्याकडे हे नव्हतं, पट्टी नव्हती. बघा आपल्या शाही वड्या झाल्यात ह्या. केशरयुक्त शाही वड्या झाल्यात आपल्या. आणि आपण ह्या जेव्हा बाहेर काजू कतरी आणायला जातो तर किती आपल्याला महाग पडते. आता ह्याच्या जवळजवळ एक 35-40 पीस पडलेले आहेत, ते पण जर मला पट्टी मिळाली असती तर आणखीन छान पडले असते. तर बघा मस्त अशी आपली छान अशी काजू कतरी झालेली आहे. शाई झालेली आहे आपली. आणि हे बघा आता किती सुंदर दिसते बघा, हे बघा, वाव. मग काय करणार ना तुम्ही नक्की. आहा, आता मी एक खाऊन दाखवते. मी इकडे तुटलेली ती खाते. ही बघा, मी इकडे तुटलेली आहे ना ती खाऊन दाखवते. तर तुम्ही बघा, हे बघा किती आतमधून ती मऊसूक आहे बघा, किती छान आहे ती. आणि मी आता खाते, आता कुरकुर आवाज तर नाही येणार आहे.
खूप छान झाली, तुम्ही नक्की करून बघा. मी आता हे सगळ्या खाणार आहे, खाणार पण वाटणार पण. आणि तुम्ही नक्की करा, ही सोपी पद्धत आहे. आवडली तर लाईक करा, शेअर करा. बाय बाय मैत्रिणींनो, धन्यवाद.